ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उष्माघाताचा सामना टाळण्यासाठी आय.जी.एम प्रशासन सज्ज, रुग्णालयात स्वतंत्र कक्षाची स्थापना, नागरिक, ज्येष्ठ व्यक्तींनी खबरदारी घेण्याचे आवाहन. इचलकरंजी शहर आणि परिसरात तापमानाचा पारा एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच 39 अंशावर गेला आहे. एप्रिल आणि मे महिन्यात तापमान आणखी वाढण्याची शक्यता आहे.
त्यामुळे उन्हाचा तडाखा वाढून उष्माघाताचा धोका वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. परिणामी काही प्रमाणात उष्माघाताचे रुग्ण आढळून येतील ही शक्यता लक्षात घेऊन येथील आय.जी.एम रुग्णालयात योग्य ती खबरदारी घेतली असून त्याकरिता रुग्णालयात स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात आला आहे. नागरिक, ज्येष्ठ व्यक्ती, महिला, बालके तसेच विविध क्षेत्रातील कामगार यांनी उष्माघात टाळण्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे, असे आवाहन रुग्णालय प्रशासनानं केलं आहे. भर दुपारी शेतातील व कष्टाची कामे टाळावीत. उष्माघाताचा त्रास जाणवल्यास तात्काळ उपचार घ्यावेत. त्यामुळे नागरिकांनी उष्माघात होऊ नये यासाठी सजग राहावं, असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. नागरिकांनी भर दुपारी कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये. पडल्यास स्कार्फ, टोपी, गॉगल, सुती कपडे, छत्री याचा वापर करणं गरजेचं आहे. शिवाय अधिक प्रमाणात पाणी पिणं आणि ORSचा वापर नागरिकांनी करावा, असं देखील आवाहन वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांनी केलं आहे.
उष्णतेचं प्रमाण खूप आहे, तरी आय.जी.एम प्रशासन सध्याच्या सदरच्या रुग्णासाठी एकदम सज्ज ठेवलेलं आहे. सर्व ORS powder किंवा IV set, IV salines आणि इतर डॉक्टर्स व नर्सेस आणि सेपरेट वार्डसुद्धा उष्माघातासाठी आम्ही तयार ठेवलेला आहे. पण अजून एकही पेशंट उष्माघातासाठी ॲडमिट झालेला नाही. आम्ही सर्व तयारीनिशी आय.जी.एम प्रशासन सज्ज आहे. पण याबरोबरच नागरिकांनी सतर्क राहण्याची गरजेचं आहे. विनाकारण उन्हात वगैरे फिरू नये आणि सावली बघावी किंवा पाणी जास्त प्रमाणात प्यावं आणि स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे.
कोणत्याही प्रकारचा त्रास जाणवल्यास नजीकच्या वैद्यकीय केंद्रात उपचार घ्यावेत, असं देखील सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.